मिथुन राशीला बोलणं अधिक प्रिय असतं. मग त्या बोलण्यात काही तथ्य असो वा नसो, मात्र हास्यविनोद करणं, गप्पा गोष्टी करणं हा तुमचा मूळ स्वभाव आहे आणि त्यानुसार तुम्ही वागत देखील असतात. आपल्या या स्वभावामुळे तुम्ही चार चौघात अक्षरशः उमटून उठतात. मात्र तुमचा हा बडबडा स्वभाव प्रत्येकालाच आवडेल हे गरजेचं नाही. काही राशीच्या जातकांना कमी बोलणं आणि त्यातही मुद्द्याचं बोलणं आवडतं. या गोष्टीचे चांगले वाईट परिणाम होऊ शकतात. त्यामुळे कोणत्या जातकाशी तुम्ही कसं वागलं पाहिजे हे जर तुम्हाला समजून घ्यायचं असेल तर या भागाला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण सल्ला ज्योतिषाच्या या अत्यंत आगळ्या वेगळ्या मालिकेला सुरुवात केलेली आहे. या नवीन संकल्पनेचं महत्त्व, तिची आवश्यकता, ती सर्वांच्या कशा प्रकारे उपयोगी पडणारी आहे याविषयी मी तुम्हाला आधीच सविस्तरपणे सांगितलेलं आहे. म्हणजे घरातले, बाहेरचे, ओळखीचे, अनोळखीचे, दररोज भेटणारे, अचानक भेटणारे अशा सर्व लोकांशी कसं वागावं, त्यांच्याशी व्यवहार कसा करावा, जेणेकरून सर्वांशीच आपले ऋणानुबंध टिकून राहतील आणि कामं देखील चांगल्या पद्धतीने होईल. त्याहीपेक्षा महत्त्वाची बाब म्हणजे शक्यतोवर वाद होणार नाहीत हे मी तुम्हाला राशीनुसार सांगणार आहे. त्यामध्ये मागील भागात आपण मिथुन राशीविषयी मेष ते कन्या राशीपर्यंत चर्चा केली. म्हणजे मिथुन राशीच्या जातकांनी मेष ते कन्या राशीच्या जातकांशी कसं वागायला हवं, कुणासोबत काय काळजी घ्यायला हवी, कुणासोबत तुमचं चांगलं जमू शकतं आणि कुणासोबत तुम्हाला सांभाळून राहावं लागेल, अशा सर्व गोष्टींवर आपण सविस्तर चर्चा केली. आज आपण मिथुन जातकांनी तुळ ते मीन राशीच्या जातकांशी कसं वागावं हे समजून घेणार आहोत. म्हणून आजच्या भागाला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तसंच जसं मी आधीही सांगितलं की पुढील भागात तुम्हाला कोणत्याही राशीची माहिती सम समजून घ्यायची आहे ते तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. ज्या राशीच्या कमेंट सर्वात जास्त येतील त्या राशीवर आपण सर्वप्रथम व्हिडिओ बनवूया. ही शास्त्रीय माहिती तुम्हाला आवडल्यास तिला लाईक व शेअर करायला विसरू नका, जेणेकरून ती इतरांपर्यंत पोहोचू शकेल. तर तूळ राशीच्या दृष्टीने विचार केला असता खरं तर ही खूप छान जोडी जुळून येते. म्हणजे मिथुन व तूळ राशीची जोडी ही खूप छान असते, कारण या दोन्ही वायुतत्वाच्या राशी आहेत. तसंच या राशी काम त्रिकोणातील आहे. काम त्रिकोणातील बालिश कुमारी रास म्हणजे मिथुन रास होय. तसंच काम त्रिकोणातील प्रौढ रास म्हणजे तूळ रास होय. या दोन्ही बुद्धिमान राशी आहेत. याशिवाय दोन्ही राशींचे स्वामी हे एकमेकांचे मित्रग्रह आहेत.
मिथुनेचा स्वामी बुध आणि तूळ राशीचा स्वामी शुक्र यांच्यात नैसर्गिक मित्रता आहे, त्यामुळे हे नातं खूप उत्तम ठरू शकतं. हे दोघं एकमेकांसोबत खूप चांगलं काम करू शकतात. दोघांची एकमेकांसोबत खूप छान प्रगती होऊ शकते. दोघं जण आनंदाने आयुष्यामध्ये वाटचाल करू शकतात. तुम्ही व्यावसायिक भागीदार असाल तर व्यवसायात वृद्धी होऊ शकते. इतर कोणत्याही ठिकाणी तुमचं नातं असेल किंवा कुठल्याही कारणास्तव तुमचा एकमेकांशी संबंध येत असेल तर मिथुन व तूळ राशीच्या जातकांचं सूर खूप चांगल्या पद्धतीने जुळतात. वृश्चिक राशीच्या दृष्टीने विचार केला असता ही षडाष्टकात येणारी रास आहे. मुख्य बाब म्हणजे मिथुन आणि वृश्चिक या राशी मृत्यू षडाष्टकात येतात. म्हणजे तुमची मिथुन ही बुधाची बालिश, खोडकर, हास्यविनोद करणारी, जगण्याचा आनंद घेणारी रास आहे. तर वृश्चिक रास ही मंगळाची, सेनापतीची, अग्रेसिव्ह, स्थिर तत्वाची, अतिसंवेदनशील रास आहे. तुम्ही आपल्या नैसर्गिक स्वभावानुसार खूप गप्पा करणार, प्रत्येक गोष्ट मनमोकळेपणे सांगणार. या उलट वृश्चिक रास ही काहीच सांगणार नाही, ती प्रत्येक गोष्ट मनात साठवून ठेवणार. असा प्रचंड विरोधाभास या दोन राशींमध्ये निर्माण होतो. साहजिकच अशा दोन राशींच्या जातकांचा विवाह झाला तर प्रेमाचा मृत्यू होतो. म्हणून ज्योतिषशास्त्रामध्ये त्याला मृत्यू षडाष्टक हे नाव देण्यात आले आहे. म्हणूनच मिथुन आणि वृश्चिक या दोन राशीच्या विवाहाला मान्यता देण्यात येत नाही. अर्थात तो नकार पत्रिका बघून देण्यात येतो, कारण विवाहासाठी आपण पत्रिका जुळवीत असतो, मात्र इतर नात्यांसाठी आपण कधीही पत्रिका जुळवत नाही. मग इतर नात्यांमध्ये किंवा कुठल्याही कारणास्तव जर तुमचा वृश्चिक जातकाशी संबंध आला तर काय होईल? तर तुम्ही वृश्चिक जातकांना त्यांच्या स्वभावानुसार समजून घ्यावं. त्यांच्याजवळ खूप गप्पा करू नये, त्यांना आपल्या मनातील विषय सांगू नये. वृश्चिक रास त्यांच्या मनातील विषय आपल्यापर्यंत कधीही पोहोचू देत नाही. अशा काही गोष्टी घेऊन जर तुम्ही त्यांना सांभाळून घेतलं तरच तुम्ही त्यांच्यासोबत उत्तम व्यवहार करू शकाल, ही बाब प्रामुख्याने लक्षात घ्या. धनु राशीच्या दृष्टीने विचार केला असता ही रास तुमच्या सप्तम स्थानात येते. तुमचा राशी स्वामी बुध आणि धनु राशीचा स्वामी गुरु यांच्यामध्ये शत्रुत्वाचं नातं आहे. तुमचा राशी स्वामी धनु राशीत जाऊन निर्बली होतो, कारण तुमचा जो मूळ स्वभाव आहे तो त्या अग्नितत्वाच्या राशीत झाकोळला जातो. तुमची रास ही वायुतत्वाची आहे. अग्नी तिला फारसं मानवत नाही, ज्यामुळे साहजिकच तिथे नकारात्मक प्रभाव निर्माण होतो.
तुमची रास ही काम त्रिकोणातील रास आहे, म्हणजे भौतिक आयुष्य सुखासमाधानाने जगणं हा मुख्य भाग येतो. याच्या अगदी विरुद्ध धनु राशीचा आहे. ती धर्म त्रिकोणातील रास आहे, म्हणजे धर्म त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचा असतो. या सर्व कारणामुळे मिथुन आणि धनु यांचे फारसे सूर जुळत नाही. त्यामुळे धनु जातकांशी तुमचा संबंध आलाच तर त्यांची स्वभाव वैशिष्ट्य लक्षात घेऊन तुम्ही व्यवहार केला पाहिजे, तेव्हाच तुम्ही त्यांच्यासोबत उत्तम काम करू शकतात की किंवा तेव्हाच तुमचे संबंध चांगले राहू शकतात. मकर राशीच्या दृष्टीने विचार केला असता ही रास मिथुन राशीच्या अष्टमात येते, म्हणजे इथे षडाष्टक योग निर्माण होतो. पण इथे एक छोटासा फरक आहे. तुमचा राशी स्वामी बुध आणि मकर राशीचा स्वामी शनी यांच्यात मैत्रीचं नातं आहे. त्यामुळे इथे षडाष्टक असलं तरी त्याला प्रीती षडाष्टक म्हटलं जातं. मग प्रीती षडाष्टकात काय होतं की दोघं छानपैकी भांडणं करतात, भांड्याला भांडी लागत राहतात, परंतु वेगळे होत नाही. ते एकमेकांशी जुळवून घेतात. तुमची वायुतत्वाची रास आहे तर मकर ही पृथ्वी तत्वाची रास आहे. तुमची रास ही काम त्रिकोणातील तर मकर ही अर्थ त्रिकोणातील रास आहे. त्यामुळे पैसा हा त्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा असतो. तर तुमच्यासाठी जीवनातील आनंद महत्त्वाचा असतो, ज्याला आपण मोठा विरोधाभास म्हणू शकतो. मिथुन रास ही पुरुष रास आणि मकर ही स्त्री रास आहे. तुमच्यात कणखरपणा आहे तर मकर राशीत सौम्यपणा आहे. हा देखील मोठा विरोधाभास इथे दिसून येतो. या गोष्टी जुळवून तुम्हाला वाटचाल करायची असते, तेव्हाच तुम्ही एकमेकांसोबत चांगल्या पद्धतीने काम करू शकतात. ही बाब प्रामुख्याने लक्षात घ्या. कुंभ राशीच्या दृष्टीने विचार केला असता ही रास मिथुन राशीच्या दृष्टीने अत्यंत सकारात्मक ठरते, कारण सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे दोघांचे राशी स्वामी हे एकमेकांचे मित्रग्रह आहेत. या दोन्ही वायुतत्वांच्या राशी आहे. मिथुन ही बुद्धिमान कुमारिका तर कुंभ ही बुद्धिमान प्रौढ रास असं आपण म्हणू शकतो. त्यामुळे दोघांमध्ये बऱ्यापैकी साम्य दिसून येतं. तुमचा बालिशपणा कुंभ रास समजून घेते, तर कुंभ राशीची बुद्धिमत्ता, प्रगल्भता देखील तुम्हाला चांगल्या प्रकारे समजते, ज्यामुळे तुमचं नातं उत्तम असतं. विवाह जुळवताना देखील मिथुन आणि कुंभ या दोन राशी असल्यास त्यांना प्राधान्य दिलं जातं. मात्र ती स्वतंत्र रास असल्यामुळे तिच्या काही बाबी आणि स्वभाव वैशिष्ट्य तुम्ही समजून घ्यायची असतात. तुमचा स्वभाव कितीही बोलका असला तरी कुंभ राशीच्या जातकांसमोर थोडं कमी बोलणं गरजेचं असतं, तरच तुमचं नातं चांगलं राहू शकतं आणि एकमेकांसोबत तुम्ही चांगल्या पद्धतीने काम करू शकतात. ही बाब लक्षात घ्या. मीन राशीच्या दृष्टीने विचार केला असता ही रास तुमच्या कर्मस्थानात येते. दोघांचे राशी स्वामी हे आपसात शत्रू आहेत.
म्हणजे तुमचा राशी स्वामी बुध आणि मीन राशीचा स्वामी गुरु हे एकमेकांचे शत्रू मानले जातात. या दोन्ही द्विस्वभावी राशी आहेत, त्यामुळे दोघांपैकी कोणीही पटकन निर्णय घेऊ शकत नाही. तुम्हाला निर्णय घ्यायला वेळ लागतो किंवा घेतलेल्या निर्णयावर तुम्ही वारंवार विचार करीत असता. निर्णय पटकन न झाल्यामुळे काही वेळेला चुकीचे निर्णय घ्या पण पुढे चला अशी काहीशी भूमिका तयार होते. कारण निर्णय न घेणं म्हणजे आलेली संधी सोडून देणं असा त्याचा अर्थ होतो. अशा जेव्हा दोन्ही द्विस्वभाव राशी असतात तेव्हा अशा घटना घडून येतात किंवा तशी शक्यता जास्त असते. तुमची रास ही काम त्रिकोणातील रास आहे, म्हणजे तुम्ही भौतिक आयुष्याला अधिक महत्त्व देतात. या उलट मीन ही मोक्ष त्रिकोणातील रास आहे, त्यामुळे आयुष्यात अध्यात्माला ती रास अधिक महत्त्व देते. असे अनेक विरोधाभास तुमच्यामध्ये आहे. महत्त्वाची बाब म्हणजे या दोन्ही राशी एकमेकांच्या केंद्रस्थानात येतात, त्यामुळे शक्यतोवर या दोन राशींच्या विवाहाला मान्यता दिली जात नाही. इतर ठिकाणी मीन जातकांशी तुमचा संबंध आल्यास राशीचे स्वभाव गुण लक्षात घेऊन तुम्ही वागलं पाहिजे, तेव्हाच तुम्ही एकमेकांसोबत चांगलं काम करू शकता आणि तेव्हाच तुमचे संबंध चांगले राहू शकतात. अशा प्रकारे मिथुन राशीच्या जातकांनी इतर सर्व राशींच्या व्यक्तींशी कसं वागायला हवं हे समजून घेण्यासाठी एवढी माहिती पुरेशी आहे असं मला वाटतं. आता आपण थांबूया. तसंच जसं मी आधीही सांगितलं की पुढील भागात तुम्हाला कोणत्या राशीची माहिती समजून घ्यायची आहे ते तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. ज्या राशीच्या कमेंट सर्वात जास्त येतील त्या राशीवर आपण सर्वप्रथम व्हिडिओ बनवूया. ही शास्त्रीय माहिती तुम्हाला आवडल्यास तिला लाईक, शेअर करायला विसरू नका, जेणेकरून ती इतरांपर्यंत देखील पोहोचू शकेल. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.